आपला Maharashtra वेगवेगळ्या गोष्टीसाठी जगात प्रसिद्ध आहे. गड किल्ल्याचा Maharashtra, सण उत्सवाचा Maharashtra, लोककलेसाठी प्रसिद्ध असणारा Maharashtra, अशा अनेक ओळखी महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवतात. यासोबतच आणखी एक ओळख महाराष्ट्राला वेगळेपणा देते, ते म्हणजे पारंपरिक वास्तुकला. महाराष्ट्रात ऐतिहासिक वास्तूंसोबतच नव्या जुन्या रचनेचं मिलाफ असलेला वाडा संस्कृती गेल्या दीड शतकात निर्मिती गेली. शंभर वर्ष जुने वाडे त्यांचे वैशिष्ट्य वास्तुरचनेमुळे पाच पिढ्या सांभाळतात, आजही त्याच दिमाखात उभे आहेत. वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण असणारा असा एक वाडा आज आपण पाहणार आहोत. त्याचं नाव आहे पाटीलवाडा आणि तो आहे मराठवाड्याच्या लातूर जिल्ह्यातील निलंग्याच्या सावरी गावात. कसा आहे हा वाडा, काय आहेत त्याचे वैशिष्ट्ये, पाहू या व्हिडिओच्या माध्यमातून. निलंग्या तालुक्यातील सावरी हे गाव आणि अगदी राजवाड्यासारखा असणारा प्रसिद्ध पाटीलवाडा. या वाड्याचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. अठराशे नव्वद मध्ये सुरू झालेल्या बांधकामाला तब्बल पंधरा वर्ष पूर्ण चालले. एकोणीसशे पाच ला हा प्रसिद्ध पाटीलवाडा तयार झाला. एक एकर क्षेत्रामध्ये विस्तारलेला हा दगडी पाटीलवाडा पाच पिढ्याचा साक्षीदार असून आजही तेवढ्या दिमाखात उभा आहे. सावरी येथील पाटीलवाडा म्हणजे अगदी वेगळी वास्तू म्हणावी लागेल. पूर्वी गावागावातील जमीनदार वतनदार राजवाड्यासारखा दगडी वाडा उभारायचे. हा पाटीलवाडाही राजवाड्यासारखा बांधण्यात आलाय आणि तो बांधलाय जमीनदारी करणारे वाघजी बाबाराव कदम यांनी. धाडसी स्वभाव, अडचणीच्या काळात सगळ्याला सहकार्य करणारे वाघजी कदम निलंग्या तालुक्यात प्रसिद्ध होते. त्यांच्याकडे जवळपास अडीचशे एकर शेती, पंचवीस बैलगाड्या, पंचवीस ते तीस शेतगडी देखील होते. त्या काळात एका राजासारखा त्यांचा रुबाब होता. पंधरा वर्ष चाललेल्या ह्या वाड्याच्या बांधकामाला चांगल्या प्रतीच्या दगडासोबत घाणीवर दळलेला चुना आणि गूळ याचं मिश्रण सिमेंटसारखं वापरलं गेले. मोठी उंची, रुंद भिंती, जोत्याची रचना, दगडी बांधकाम, एकाच लाकडावरून बनवलेले नक्षीदार कलाकुसरीचे दरवाजे, खिडक्या अशी अनेक वैशिष्ट्ये ह्या वाड्यात आढळतात. त्यातील प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे दिवाणखान्यातील आठ लाकडी कोरीव खांब आणि त्यावरील सात नक्षीदार कमानी. यातील मधल्या कमानीवर सुंदर अशा राधाकृष्ण आणि गणेश मूर्ती कोरल्या आहेत.
प्रत्येक खांबाला लॉकल आणि झुंबर लटकवले असून इतर सर्व कमानीवर मोर, घोडस्वार, प्राणी, पक्षी, पानफुलाच्या वेली अशा अनेक गोष्टी सुबक पद्धतीने साकारल्या आहेत. त्यावेळेचे हे वास्तुशास्त्रातील तंत्रज्ञान आजही स्थापत्य अभियंत्यांना अचंबित करणारे आहेत. एकोणीसशे पाचला पूर्ण झालेल्या या बांधकामाला सव्वाशे वर्षेपेक्षा अधिक कालावधीत उलटून गेला असला तरी आजही हा पाटीलवाडा मजबूत स्थितीत उभा आहे. वाघजी कदम नंतर गणपतराव पाटील, शामराव पाटील, रंगराव पाटील, बाबाराव पाटील, प्रदीप कुमार बाबाराव पाटील आणि वाघजी उर्फ अमोल बाबाराव पाटील हे पाच वाड्याच्या पाच पिढ्याही साक्षीदार असून आजही पाचवी पिढी ह्या वाड्यात गुणागोविंदाने राहते. वाड्यातील रचनेमुळे आतील वातावरण ऋतूप्रमाणे बदलते. हिवाळ्यात दमट तर उन्हात थंड राहते. पूर्वी निजामाचा काळ असल्याने शत्रूवर नजर ठेवण्यासाठी तसेच वाड्याच्या संरक्षणासाठी पहारेकरी असायचे. गाय, बैल, घोड्यासहित भाले, तलवारी, बंदुका असा शस्त्रसाठाही पूर्वी पाटील कुटुंबाकडे होता. या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टीमुळे पर्यटक, अभ्यासक, पुरातत्व विभाग, संशोधक या वाड्याला भेट देत असतात. तसेच पाटील वाड्यामध्ये अनेक चित्रपटाचे शूटिंगही झाले आहे. मराठवाड्यात असे अनेक वाडे असून अशा वास्तूंचे अजून चांगल्या पद्धतीने जतन करायची गरज असल्याचं मत अभ्यासकांनी व्यक्त केले.